परळीच्या नगरपालिकेच्या मतदानाला सुरुवात झाली आहे आणि आपण थेट पाहू शकतो की सकाळच्या दरम्यान थोडा मतदानाला प्रतिसाद कमी प्रमाणामध्ये दिसतोय. मात्र यापुढे मतदारांचा प्रतिसाद मतदान करण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये वाढू शकतो, कारण की बऱ्याच वर्षानंतर या निवडणुका ज्या आहेत ते निवडणूक आयोगानं सरकारनं होऊ घातलेले आहेत आणि प्रतिसाद सकाळच्या दरम्यानचा तर खूप कमी प्रमाणामध्ये दिसतोय. माझ्यासोबत दीपक नाना देशमुख आहेत आणि थेट आपण जे मतदान केंद्र आहे त्या परिसरातून आपण थेट दीपक नाना देशमुख यांशी संवाद साधतोय. नाना, उमेदवार आहात, प्रत्येक मतदान केंद्रावरती फिरतायत, मतदानाला प्रतिसाद कसा?
आबासाहेब, मतदानाला सगळीकडे प्रतिसाद चांगल्या प्रमाणात आहे, पण हे जे बूथ आहे 12 नंबर अतिसंवेदनशील आहे. 11 आणि 12चे बूथ, ह्या बूथामध्ये सर्रास ते उमेदवाराचे घरची फॅमिली हे ते आणि कुणाला बी आपला एक नियम आहे की आंधळे पांगळे कुणी असो किंवा कुणी असो, पण त्यांच्याबरोबर एक फॉर्म भरून मध्ये जायला पाहिजे. पण हे कुठलीही त्यांची फक्त फॉर्मॅलिटी करायलेत, काही करी नाहीत. इथं सगळा गोंधळ चालू आहे. आणि कॅमेरे जे आहेत त्या बूथच्या जिथं बूथ यंत्रणा जे जिथं मतदान करते त्या बाजूला कॅमेरे करायचे सोडून फक्त तोंडावर कॅमेरे केलेत. ते बूथ त्याच्या तिथं माणसं थांबून डबल मतदान करून गेलेत. आणि हे अधिकारी बी 2-3 आहेत, ते बी मॅनेज अधिकारी आहेत. त्यांना मी सकाळपासून 5 वेळेस सांगितलं की यंत्रणा त्या कॅमेरा त्या ह्याच्यावर लावा, ते कुठलेही तयार नाहीत आणि डायरेक्ट बूथमध्ये एजंट बसवलेले आहेत.
आता खासदार बजरंग सोनवणे यांनी असं देखील या अगोदर म्हटलं होतं की जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांनी पूर्ण नियोजन परळीमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये करेल असं आश्वासन दिलंय आणि त्यांच्यावर विश्वास आहे ते असं
ह्या बा ऐका ना, चांगल्या फक्त दाखवायला केलंय बाहेर, ऐका ना, नाही ऐका ना, आम्हाला त्यांचं आम्ही सकाळी सकाळी स्वागत केलं ही सगळी यंत्रणा बघून, पण ज्या अर्थी आम्ही आता पाहिलोत तर कशा पद्धतीनं हे लोक यायले मधून बघा, बार मतदानाच्या जवळ जवळ जाऊन हे मतदान करायला तिथं थांबायलेत मागं. आमचं एवढंच मागणं आहे की त्या कॅमेरा त्या जिथं बूथ आहे त्याच्या तोंडावर असावा, म्हणजे तिथं गेलेला हर एक माणसाचा ते चेहरा दिसल.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी दिपक देशमुख यांच्या आलेल्या प्रतिक्रिया, मात्र या प्रतिक्रियानंतर भैयाजी धर्माधिकारी काय बोलतील याकडं मात्र सर्वांचंच लक्ष लागलं गेलं आहे. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील काय हे पाहणं तेवढं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya Media, Beed, Parli.